एमआयडीसीत रस्त्यांचे दर्जाहीन काम, रस्त्यांच्या दर्जाकडे महामंडळाच्या अभियंत्यांनी केले दुर्लक्ष. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील टी झोनमध्ये सुस्थितीत असलेले रस्ते खणलेले आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे काहीतरी काम सुरू आहे ते दाखवण्यासाठी हे रस्ते खणून त्यावर पुन्हा नव्याने रस्ते व गटारे बांधण्यात येत आहेत. या आधीचा रस्ता बनवण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च केला गेला होता. मात्र सुस्थितीत असलेले रस्ते पुन्हा खणून काढल्यामुळे लाखो रुपयांचा मुलामा हे नवीन रस्ते व गटारे बांधण्यासाठी लावण्यात येणार आहे. मात्र यावेळी देखील रस्त्यांच्या दर्जाकडे महामंडळाच्या अभियंत्यांनी दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी रस्त्याच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटचे नमुने तपासणी करणे बंधनकारक असताना देखील त्याकडे अभियंता यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. रस्त्याचे व गटारांचे कॉन्क्रीट करताना येणाऱ्या प्रत्येक RMC मिक्सचरमधून कॉन्क्रीट नमुना घेऊन त्यांच्या तपासणीसाठी कॉन्क्रीट टेस्टिंग क्यूब बनवला जातो. त्यानंतर त्या क्यूबला ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी पाण्यात विशिष्ट कालावधीपर्यंत भिजत ठेवून त्याची तपासणी केली जाते. हे सर्व शासकीय प्रयोगशाळेत करणे बंधनकारक असते. त्याबरोबरच कॉन्क्रीटसोबत इतरही बांधकाम, गौण खनिज तपासणी तसेच रस्ता बनवताना रोड रोलर फिरवल्यानंतर खाली टाकण्यात आलेले GSBची किती प्रमाणात दबाई झाली आहे याचे देखील परीक्षण केले जाते. मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले असल्याचे समोर आले आहे. या रस्त्यावर काम सुरू असताना त्या रस्त्याची जबाबदारी सहाय्यक अभियंता शोयब सय्यद व अविनाश संखे यांच्यावर होती. मात्र या अभियंत्यांनी कामाच्या गुणवत्ता व त्यातील नियमांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून ठेकेदाराला पाठीशी घातल्याचे दिसून येत आहे. यातच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे उपअभियंता मुकेश लांजेवार हे आता आपल्या विभागाच्या अभियंत्यांची व ठेकेदाराने केलेल्या नियमबाह्य कामांची चौकशी करून काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.